नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण आलेलो आहे अशा एका मार्केटमध्ये जे की कांद्यासाठी खूप प्रसिद्ध असलेलं मार्केट आहे वैजापूर. आणि वैजापूरमध्ये आपण एका अशा प्रतिष्ठानमध्ये आज आपण आहोत की जे आपण एक रोखठोक दुकान किंवा रोखठोक प्रतिष्ठान म्हणून ओळखतो, साई प्रियंका कृषी सेवा केंद्र अशा आज प्रतिष्ठानवर आहोत. आणि याचे अजय भाऊ आव्हाळे आज आपल्यासोबत आहेत आणि यांचा आपण आज अनुभव या प्रतिष्ठानचा किंवा त्यांची जर्नी जी आहे इथपर्यंत येण्याची ते आज थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर असे अजय भाऊ आव्हाळे आज आपल्यासोबत आहे आणि त्यांच्या या रोखठोकीच्या स्वभावामुळे त्यांनी आपल्या शेतकऱ्यांमध्ये एक चांगलं नाव प्रस्थापित केलेलं आहे आणि त्याच जोरावर ते आज इथपर्यंत आलेले आहे. तर चला, आपण त्यांचा हा प्रवास थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार अजय भाऊ. तर जो तुमचा हा साई प्रियंका कृषी सेवा केंद्राचा आजपर्यंतचा जो प्रवास आहे हा आमच्या श्रोत्यांना ऐकायला चांगला वाटेल. तर आपला हा प्रवास जो आहे तो कसा राहिला, कशी सुरुवात केली ते आमच्या श्रोत्यांना थोडक्यात सांगा.
नमस्कार, मी अजय सीताराम आव्हाळे, राहणार तिडी, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर. मी वैजापूरला साई प्रियंका ॲग्रो सर्व्हिसेस वैजापूर या नावाने एक दुकान सुरू केलं होतं सन 2000 साली. सन 2000 साली सुरू करून मला आज 25 वर्ष झाले. या 25 वर्षाच्या कार्यकाळामध्ये चढ उतार खूप अनुभवले, खूप स्ट्रगल केली. तसतसा अनुभव गेला, तसतसं अनुभव येत गेला, तसतसं प्रगती, अडीअडचणी आल्या. त्याच्यावर थोडंसं इतर मित्रमंडळी वगैरे यांनी मिळून थोडं सहकार्य, मार्केटचा अनुभव आणि 2 वर्ष कंपनीत काम केलेला अनुभव, तो अनुभव सोबत घेऊन मी हे साई प्रियंका ॲग्रो सर्व्हिसेस 2000 साली सुरू केलं. तेच मला स्टार्ट स्टार्ट करता वेळेस मला खूप अडीअडचणी आल्या. का जे आपण म्हणतो नुसतं आता काही म्हणतात का विश्व शून्यातून विश्व निर्माण केलं. मी तर विश्व म्हणत नाही, पण मी एक छोटासा मी एक काय म्हणतो आपण त्याला,
शेतकऱ्यांना कुठंतरी चांगल्या जागेवर नेण्याचं एक उद्दिष्ट तुम्ही हे तुमचं जे तुमच्या भोवतालचं तुमच्यासाठीचं जे वातावरण तयार केलं ते थोडक्यात तुम्ही तुमच्या याच्यातून तयार केलं.
तयार केलं. मी 1996ला ॲग्रिकल्चर करून बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर मी एक वर्ष मैकोत काम केलं. दुसऱ्या वर्षी नोसिल कंपनी होती त्या पिरियडला, तिच्यात काम केलं. 2 वर्षाचा अनुभव घेऊन मी या बिझनेसमध्ये घुसलो. एवढा मोठा अनुभव नव्हता, <laughs> पण तरी पण एक त्या हिशोबानं त्या पिरियडला तो अनुभव योग्यच होता. त्या पिरियडला काय इतक्या व्हरायट्या, इतके मॉलिक्यूल, इतक्या कंपन्या एवढं नव्हतं.
लिमिटेड कंपन्या, लिमिटेड याच्यामध्ये बिझनेस करायचा आणि शेतकऱ्यांना चांगलं मार्गदर्शन करून सल्ला देऊन त्यांना बियाणे असो, औषधी असो, खत तर मी करत नाही, पण जे आपलं वॉटर सोल्युबल वगैरे तेच.
मार्गदर्शन द्या, सल्ला देणे.
मग ते असा अनुभव करता करता खूप कडसर, म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, खडतर प्रवास होता, जो पायी चालू देत नसे आणि सायकलवर पण बसू देत नाही, हा
खडतर प्रवास होता तुमचा हा. हा म्हणजे आपण, हा म्हणजे घोड्यावर बी चालू द्यायचं नाही आणि पायी चालू द्यायचं नाही, असा एक तो प्रसंग होता.
असा एक प्रवास होता. त्या अनुभवातून मी नवीन नवीन कंपन्या, त्यांचे उत्पादन, त्यांची उत्पादन क्षमता काय आहे, असे प्रोडक्ट मी रेफर करायचो शेतकऱ्यांना. मग ते प्रोडक्ट गेल्यानंतर शेतकऱ्यामध्ये एक वेगळं विश्वास माझ्याविषयी निर्माण झाला. मग मी ते तसतसे वाण बदलत गेले, तसतसं मी पण वाण आपल्या दुकानमध्ये चांगली सेवा देण्यासाठी मी ते ठेवत गेलो. त्याच्यानंतर काही औषधी असतील किंवा मग इतर काही असेल, तसं नवीन मॉलिक्युलचा मी पहिले स्वीकार करतो. जसं आपलं बदलल तसं मी बदलत गेलो.
बदलायचं म्हणजे जे आपली नवीन टेक्नॉलॉजी येणारे असतील, नवीन उत्पादनं जे येणारे असतील,
नवीन टेक्नॉलॉजी आपण आत्मसात करून आणि मग गेलो. मग त्यावेळेस बीटी असू, कापसाच्या बाबतीत बीटी होती त्या पहिला, बीटी आलं होतं.
बीटी आलं होतं त्यावेळेस.
बीटीच्या नंतर आता आपण त्यावेळेस BG1 होतं, BG1च्या नंतर BG2 आलं.
हा, बीजी आलं,
मग अशी अशी जशी जशी प्रगती कंपन्याने करत गेले, त्यांचे त्यांचे प्रोडक्ट येत गेले, आपण ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचत गेलो.
पोहोचत गेलं. थोडक्यात म्हणजे तुम्ही अगोदर हे आपलं साई प्रियंका प्रतिष्ठान चालू करण्याच्या अगोदर 2 वर्ष तुम्ही शेतकऱ्यांमध्ये कंपनी थ्रू राहिलात, त्यांचे काय अडचणी असतात, त्यांना काय गरजा आहेत त्यांच्या, हे तुम्ही अगोदर 2 वर्षात जाणून घेतलं आणि त्याच्यातून तुम्हाला संकल्पना सुचली की बा चला आपण बी हे काम इनडायरेक्ट न करता डायरेक्ट आपलं एक प्रतिष्ठान उभं करून आपण करायला पाहिजे.
हो, करायला पाहिजे. एक स्वतःच पण काही एक हे होतं बघ, काहीतरी करायला पाहिजे होतं.
हा, आणि हा त्या उद्देशातून तुम्ही हे केलं. आणि आता आम्ही जे मार्केटमध्ये राहतो, तुम्हाला श्रोत्यांना सुरुवातीलाच म्हणलं की अजय भाऊंचा रोखठोक स्वभाव असतो आणि या रोखठोक स्वभावातून त्यांनी आपलं शेतकऱ्यांमध्ये एक चांगलं नाव प्रस्थापित केलंय. आणि हे नाव प्रस्थापित करताना ज्या ज्या बी अडचणी येत गेल्या त्या तुम्ही ज्या पद्धतीनं सामोरे घेत गेले, त्या ज्या पद्धतीने तुम्ही त्यांना स्ट्रगल करून आज एक साई प्रियंका नावाचं चांगलं आपलं प्रतिष्ठान वैजापूरमध्ये आहेत. तर या ज्या तुमचा अनुभव आहे हा खरंच चांगला नवसण्याजोगा होतात आणि या अनुभवातून आमचे श्रोते सुद्धा काही लाभ घेतील आणि जे शेतकरी आपल्या साई प्रियंका प्रतिष्ठानसोबत जोडलेले आहेत ते त्यांचा विश्वास आणि आमचे जे कंपनीचे बाकी सहकारी आहे त्यांचा विश्वास हा अजय भाऊ सोबत कायम राहणारच आहेत आणि अजय भाऊ असेच शेतकऱ्यांना सेवा देत राहतील अशी अपेक्षा करतो. धन्यवाद अजय भाऊ.